आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये एका महिलेसोबत जे घडलं ते भयानकच घडलं. बीडच्या लेकीवर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे घडलं ते अंगावर शहारे आणणार होतं, कारण शादी डॉट कॉमवर ओळख झाली आणि त्या महिलेचा घटस्फोट झालेला होता. तिने शादी डॉट कॉमवर आयडेंटिफिकेशन केलं होतं आणि शादी डॉट कॉमवरच एका पुरुषाने तिला संपर्क साधला आणि घटस्फोट झालेल्या महिलेसोबत मी तुझ्यासोबत लग्न करतो आणि तुझ्या मुलाला देखील स्वीकारतो असं आश्वासन दिलं आणि त्या महिलेला विश्वासामध्ये घेतलं. शरीर संबंध सातत्याने ठेवण्यात आले आणि त्याच शरीर संबंधातून घटस्फोटित जी महिला होती त्या महिलेला दिवस गेले, गरोदर राहिली आणि तिचा गर्भ बळजबरीने धमकी देऊन रुग्णालयात जाऊन पाडण्यात आला, जो की कायद्याने गुन्हा आहे. यासह अजून तिला तुझे व्हिडिओ फोटो व्हायरल करील, तुला माझ्याशिवाय पर्याय नाही, मी आता तुझ्यासोबत विवाह म्हणजे लग्न करणार नाही, असं सातत्याने तो तरुण त्या महिलेला धमक्या देत होता. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर येथील भूषण गायधनी याच्या विरोधामध्ये सदरील घटस्फोटित महिलेच्या फिर्यादीवरून बलात्कारासह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड येथीलच अडोतीस वर्षीय सुशिक्षित नोकरदार घटस्फोटित महिला, सुशिक्षित आहे, नोकरदार आहे, हे दोन हजार एकोणीस साली शादी डॉट कॉमवर विवाह करण्यासाठी आपला परिचय दिला होता. तेव्हा संभाजीनगरच्या सरावाटिका परिसरात राहणारा भूषण शिरीष गायधनी यानं संबंधित महिलेशी संपर्क साधला आणि लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि माझ्याशी लग्न करायचे असेल तर माझ्या मुलाला स्वीकार करावा लागेल असं त्या मुलाला सांगितलं घटस्फोटित महिलेने. परंतु त्याने देखील गायधनी यांनी विचार करायला वेळ मागितला आणि लग्न करायला नकार देखील दिला. पण काही दिवस उलटून गेले आणि गायधनीने सदरील महिलेशी संपर्क साधून विवाह करायला इच्छुक आहे आणि तुझ्या मुलाचा स्वीकार करायला देखील तयार आहे असं तिला सांगितलं, विश्वासामध्ये घेतलं. काही कालावधी देखील गेला आणि संबंधित त्या गायधनीने अनेक वेळा महिलेसोबत लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले. त्यातून ती गर्भवती झाली आणि तिच्या इच्छेविरोधात संभाजीनगरच्या धनश्री हॉस्पिटलमध्ये गर्भपात करण्यात आला. पुढे लग्नाचा विषय काढल्यानंतर तो टाळाटाळ करायचा. शेवटी गायधनीने तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करील असं म्हणत जबळ बळजबरीने तिला मारहाण देखील करायचा, शारीरिक मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. अखेर संबंधित महिलेने बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावरून आरोपी विरोधात बलात्कारासह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली. गळ्याला हात लावून बघितल्यावर हा प्रकार उघडकीस आला. मीरा चाटे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्या विरुद्ध अज्ञात या नराधमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास जमादार विष्णू नागरगोजे हे करत आहेत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संदर्भात. कारण आझाद मैदाना मुंबई या ठिकाणी आंदोलन केलं, आरक्षणासाठी लढा उभा केला आणि त्याच ठिकाणी हैदराबाद गॅझेट लागू झालं, आंदोलन यशस्वी झालं. परंतु जरांगे पाटील यांच्या अडचणीमध्ये सध्या मोठी वाढ झालेली आहे आझाद मैदानावर केलेल्या आंदोलनामुळेच. कारण मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणी वाढल्या असून मुंबईतीलच आझाद मैदान या ठिकाणी पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याबाबत नोटीस बजावली आहे. जरांगे पाटील यांना येणाऱ्या दहा तारखेला म्हणजेच नोव्हेंबर आज चौकशीसाठी त्यांना आझाद मैदान मुंबई पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. पोलिसांनी ही नोटीस जरांगे पाटील यांच्यासह त्यांचे सहकारी वीरेंद्र पवार यांना देखील पाठवलेली आहे. आणि आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी ही म्हणायला हरकत नाही, कारण जरांगे पाटील यांना आज आझाद मैदान पोलीस ठाणे मुंबई या ठिकाणी जाण्याचे पत्र नोटीस बजावलेली आहे. ज्यांनी समाजासाठी अहोरात्र दिवसरात्र आंदोलन केलं त्यांना आज मुंबईला जाण्याचा दौरा हा करावा लागणार आहे. एक दुःखद बातमी समोर येते. बीड जिल्ह्यातून नगर परिषदेच्या छतावरच एका वसुली कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याने बीडमध्ये खळबळ उडाली आणि सुसाईड नोट देखील सोडलेली आहे. बीड नगरपालिकेच्याच वसुली विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यानं नगरपालिकेच्या छतावर शिडीला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना आज सकाळी उघडकीस आली आणि यामध्ये दामकरी काम एवढंच नाही, चंद्रकांत काळे यांनी पुरेपूर फायदा घेतला, बरंचसं काही त्यांनी या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे, त्याचाच आढावा आपण पाहणार आहोत. अविनाश धांडे हे गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यातीलच बीड शहरातील नगरपालिकेमध्ये कार्यरत होते, सर्व्हिसला होते. सध्या ते वसुली विभागामध्ये काम करत देखील होते. परंतु आज सकाळी त्यांचा मृतदेह बीड नगरपालिकेच्याच इमारतीच्या छतावर एका शिडीला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. या घटनेची माहिती तात्काळ बीड पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर लगेच घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात देखील आला. सदरील कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी त्याच्या मोबाईलमध्ये नोटबुकमध्ये एक सुसाईड नोट लिहून ठेवल्याचं देखील समोर आलेलं आहे. तत्कालीन मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्यासह वसुली विभागातील सम्राट कदम, विश्वंभर तिडके, चंद्रकांत काळे यांनी कशा प्रकारे त्रास दिला, त्याचबरोबर डी पी ओ वाघमारे यांनी ज्यांना अनुभव नाही त्यांना प्रमोशन दिले असं देखील म्हटलं आहे. त्याच्या पुढे पॉलिसी, कोणाकडे किती पैसे यासह अन्य बाबी धांडे यांनी आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवल्या आहेत. या आत्महत्येनंतर शहरात एकच खळबळ उडालेली आहे. या धक्कादायक घटनेने आज बीड शहर पुन्हा एकदा या सुसाईडने खळबळ उडाली आहे. बीड पुन्हा एकदा हादरला आहे. नक्कीच या बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या संपूर्ण घडामोडी आहेत, आजच्या ताज्या घडामोडी आहेत. याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि विशेष म्हणजे एक विशेष मुद्दा आणि विशेष बातमी सध्या समोर येते ती म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केलेल्या वक्तव्यावरती आणि धनंजय मुंडे, माजी धनंजय मुंडे साहेब यांच्यावरती केलेले धक्कादायक आरोप, जे तेही षडयंत्र मला संपवण्याचं असा आरोप केलेला, यावरती मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोला चपलाने मारहाण करून मोर्चा आंदोलन बीड शहरामध्ये, शिरसाळ्यामध्ये, तालुक्यामध्ये निषेध त्यांच्या वक्तव्याचा आणि त्या आरोपांचा व्यक्त ओबीसी बांधवांतर्फे करण्यात आलेला आहे. आणि धनंजय मुंडे साहेब यांच्या फोटोला दुग्धाभिषेक देखील करण्यात आलेला आहे. ते धनंजय मुंडे साहेब हे सर्व जातीतील व्यक्तिशः त्यांची मदत करतात, त्यांना सोबत घेऊन चालतात, त्यांचा कुठेही काहीही कसलाही संबंध नाही. हे आरोप बुनबुडाचे बिनबुडाचे आहेत, चुकीचे आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी मुद्दाम प्रसिद्धीसाठी, इमेज डॅमेज करण्यासाठी जरांगे पाटील हे असे आरोप करतात आणि हे त्यांना चुकीचं आहे. त्यांना लवकर आळ घाला, आवरा, नाही तर सरकारला देखील जड जाईल. महाराष्ट्रातील वातावरण हे गढूळ करणारा एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील, असा देखील स्टेटमेंट ओबीसी बांधवांतर्फे करण्यात आलेला आहे. आणि सध्या हे प्रकरण जास्त चिघळलेलं आपण पाहतोय. एकूणच या संपूर्ण घडामोडीबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण बीड जिल्ह्यातील आज घडलेल्या ह्या संपूर्ण घडामोडी आहेत. या संपूर्ण घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण देश दुनियातील ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या, लेटेस्ट टुडेज अपडेट्स आपल्या तडका फडकी चॅनलवर दाखवले जातात. त्यामुळे नोटिफिकेशन नक्की ऑन करा आणि आपली प्रतिक्रिया या संपूर्ण घडामोडीबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.